यांची या ठिकाणी आई भवानीच्या चरणी तुला करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर अलिबाग मुरुड राम विधानसभा मतदारसंघावरती सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवीजी यांनी निर्विवाद वर्चस्व केलेलं आहे, कारण या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामध्ये एक खराखुरा नेता, जनसामान्यांचा नेता, दमदार आमदार कसा
जिल्हाप्रमुख राजाभाई व रसिकाताई केणी यांच्या स्वप्नपूर्ती निमित्ताने आमदार महेंद्रशेठ दळवींची तुळा. विरोधकांचा अत्याचार संपवण्यासाठी महेंद्रशेठ दळवी आमदार होणे गरजेचे होते, राजाभाई केणी. दोनदा तुळा होणे हे माझ्या भाग्याचे, आमदार महेंद्रशेठ दळवी. विजयानिमित्त बाईक रॅली काढून मिरवणूक. सर्वसामान्य जनतेचे नेते महेंद्रशेठ दळवी हे आमदार व्हावेत यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांची सलग दुसऱ्यांदा स्वप्नपूर्ती झाली आहे. आमदार महेंद्रशेठ दळवी विधानसभेवर बहुमताने निवडून यावेत यासाठी राजाभाई केणी आणि रसिका केणी यांनी आई भवानीच्या चरणी प्रार्थना केली होती. या स्वप्नपूर्ती निमित्ताने आमदार महेंद्रशेठ दळवी यांची हेमनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे मंगळवार रोजी मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत तुळा करण्यात आली. विरोधकांचा अत्याचार संपवण्यासाठी महेंद्र शेठ दळवी आमदार होणे हे गरजेचे होते यासाठी देवीकडे प्रार्थना करण्यात आली होती आणि महेंद्र शेठ दळवी आमदार झाले. या स्वप्नपूर्तीमुळे आज दुसऱ्यांदा आमदार महेंद्र शेठ दळवी यांची तुळा करण्यात आली असल्याचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले. याप्रसंगी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जिल्हाप्रमुख राजाभाई व रसिका केणी यांचे कौतुक करताना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वामुळे मी दुसऱ्यांदा आमदार झालो आणि दोनदा तुळा होणे हे माझ्या भाग्याचे असल्याचे सांगितले. तसेच शिवसेनेची
राजा निवडून आल्यावरती आता जशी रॅली तिथून इथपर्यंत केली तशी पूर्ण मतदारसंघामध्ये रॅली काढून त्याच्यापेक्षा दसपट मोठी तुला मी करणार, हा शब्द तुम्हाला देतो आणि करणारच.
त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक लढली. ती निवडणूक लढत असताना या विभागातील आणि तालुक्यातील मतदारसंघातील सर्वच प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम करून महेंद्र शेठ दळवी यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, कारण शिवसेनेचा आमदार या विधानसभा मतदारसंघावर कधीही झाला नव्हता. त्यामुळे ती दोन हजार एकोणीसची निवडणूक प्रतिष्ठेची होती, कारण जर दोन हजार चौदाची महेंद्र शेठचा पराभव झाला होता आणि दोन हजार एकोणीसच्या जर निवडणुकीत जर अपयश आला असता तर अलिबाग तालुक्याला विधानसभा मतदारसंघाला चांगला असा नेतृत्व मिळाला नसता किंवा ह्यापेक्षा आणखी पन्नास वर्ष आपण मागे गेलो असतो. त्यामुळे हे सर्व या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये विरोधी पक्षाची जी अत्याचार कार्यकर्त्यांवर, जनतेवर चालू असणारे ते थांबवण्यासाठी सर्व मतदारसंघातील सर्वच कार्यकर्त्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी महेंद्र शेठ दळवी यांना मतदान करून निवडून आणले त्यावेळेला दोन हजार एकोणीसला. त्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक झाली.
नऊ ते दहा महिने झाले असतील निवडणूक झाली. ही सुद्धा निवडणूक प्रतिष्ठेची आणि प्रेस्टीजची निवडणूक होती, कारण अनेक प्रकारच्या संघटना एकत्र येऊन सगळ्या प्रकारे महेंद्र शेठ यांना घेरण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यावेळेला या विभागातील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी, महिला भगिनीने प्रामाणिकपणे शिवसेनेच्या आणि महेंद्र शेठ दळवी यांच्या पाठीशी राहून तालुक्यातील जनतेने, विभागातील मतदारसंघातील जनतेने पुन्हा एकदा महेंद्र शेठ महेंद्र शेठना दुसऱ्यांदा आमदार केलं. कारण या विधानसभेवर दुसऱ्यांदा लागोपाठ आमदार झालेले विरोधी पक्षातला कोणी नव्हता, तो मान महेंद्र शेठ यांना मिळाला. आणि तिसऱ्यांदा दोन हजार एकोणतीस ला जी निवडणूक होणार आहे, कामगार नेते दीपक भाईंनी सांगितलं की एकोणतीस तारखेला एकोणतीस साली जी निवडणूक होणार आहे त्या साली असं देवीकडे मागणं करा. पण मी दीपक भाईंना सांगू इच्छितो, ह्या एकोणतीसच्या अगोदरच महेंद्र शेठ मंत्री होतील असं मी देवीचरणी प्रार्थना करतो. कारण महेंद्र शेठ यांनी जे जनतेचा जो वसा घेतलेला आहे, काम करण्याचा वसा घेतलेला आहे आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करणारा आमदार फक्त महेंद्र शेठच आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ रात्री सकाळी जे जनतेचे गाराणे ऐकायला बसतात ते रात्री बारा एक या पद्धतीने आम्ही ज्या वेळेला जातो त्यावेळेला बघतो आणि कधी तिथून बाहेर पडतो. कारण जो लवाजमा म्हणजे तालुक्याचाच नाही तर मतदारसंघाचाच नाही तर पूर्ण जिल्ह्याचा जनता ही महेंद्र शेठ महेंद्र शेठच्या दरबारीमध्ये आलेली असतो. शेठ, मी सांगू इच्छितो की तुमची जी आताची निवडणूक झाली त्या निवडणुकीत या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी सर्व या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने रक्ताचं पाणी केलं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये. मग तो आमचा शैलेश असेल किंवा इतर सर्वच कार्यकर्ते असतील, सर्वांनीच एक ठासून सांगितलं होतं की या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाला संघामध्ये जसा लोकसभेला लीड दिला त्याच्या डबल ह्या मतदारसंघातून महेंद्र शेठ यांनी लीड दिलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघावरच नाही तर पूर्ण खारेपाटामध्ये शिवसेनेची ताकद अखंड अखंडपणे राहील आणि येणाऱ्या निवडणुका असतील मग त्या जिल्हा परिषद असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या किंवा ग्रामपंचायत असू द्या, शेठ तुमचा आदेश आणि कार्यकर्त्याची फौज कामाला लागेल आणि शिवसेनेचा झेंडा मानसीताईंना अध्यक्ष करण्यासाठी जो विधानसभेमध्ये तुम्हाला आमदार करण्यासाठी प्रयत्न केलाय तसंच मानसीताईंना अध्यक्ष करण्यासाठी सर्वच कार्यकर्ते प्रयत्न करतील.
राजा असेल, पदाधिकाऱ्यांना विचारून तो निधी दिला आणि खऱ्या अर्थाने त्या लोकांनी स्वीकारलं. आणि म्हणून येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही एकाकी निवडणूक असं मी नक्की सांगेन, कारण असं वातावरण माझ्या आयुष्यात मी कधीही बघितलं नव्हतं. एवढं वातावरण अखंड जिल्ह्यामध्ये आपल्या शिवसेनेच्या बाजूने निश्चित आहे. भरतशेठचे कार्यपद्धती, कार्यप्रणाली किंवा आगळा वेगळा नेता लोकांनी स्वीकारला आहे आणि म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये पण नक्की सांगेल की सगळ्यांच्या सगळ्या सीट भरतशेठ एखादी मारेल. महेंद्र थोरवेंनी पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी करिश्मा दाखवून खऱ्या अर्थाने जनाधार त्याच्या बाजूने घेतला. तिथलाही मतदारसंघ अतिशय सुंदररित्या आहे आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये अनेकांचे दिवा स्वप्न निश्चित आहे. मी पण राजकीय पटलावरचा एक अभ्यासक निश्चित आहे आणि म्हणून परवाच्या रोयाच्या सभेमध्ये सांगितलं, ते वाक्य पुन्हा मी रिपीट करणार नाही आहे, कारण जे बोललो त्याच्यावर मी कायमस्वरूपी निश्चित. आज मला शिंदे साहेबांनी विचारलं, अरे महेंद्र तू असं बोलला, तर आमचे उदय सामंत मंत्री महोदयांनी बाजू धरली की तो बरोबर बोलला की आम्ही मानगावमध्ये कार्यक्रम केला, राजू साबळे आमचे पक्षाचे नेते होते आणि त्या कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांच्या आईचं मातोश्रीचं नाव त्या इमारतीला देण्यासंदर्भात, भरतशेठच्या आईचं जे मातोश्रीचं नाव त्या इमारतीला देण्यासंदर्भात तो सोहळा होता आणि आपण दिलेले खासदार आदरणीय तटकरे साहेब त्या ठिकाणी होते, त्यांच्याही उपस्थितीत कार्यक्रम झाला. पंधरा दिवसामध्ये नेहमीच्या नियतीप्रमाणे त्यांनी राजू साबळेला राष्ट्रवादीमध्ये घेतला आणि दोघेही आमच्या मातोश्रीचं नाव त्या ठिकाणी कमी केलं. हा राग निश्चित आमच्या मनामध्ये कायम राहील, शेवटच्या श्वासापर्यंत राहील. कारण कुठलाही मुलगा आईचं ऋण विसरू शकत नाही आहे. पण तटकरेंनी ते नेमकं तेवढंच केलं. त्यांनी जर मनाचा मोठेपणा केला सांगितलं असतं की ते नाव राहू दे, राजूला मी घेतो, तर कुठच्या कुठे त्यांचा स्वाभिमान लोकांना भावला असता. पण तीच नीच बुद्धी त्यांनी वापरली आणि माझ्या शिंदे साहेबांच्या मातोश्रीचं नाव, भरतशेठच्या मातोश्रीचं नाव राजू साहेबांच्या कॉलेजमध्ये काढलं. हा अवमान आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि मग रोह्याच्या सभेमध्ये सांगितलं की राष्ट्रवादी सोडून येणारी जिल्हा परिषद निवडणूक भारतीय जनता पार्टी आली तर बरोबर घेऊन किंवा त्यांना सोडून, हे आजही या वाक्यावर मी कायमस्वरूपी आहे. कारण एकंदर या जिल्ह्याची ताकद अतिशय सुंदर शिवसेनेच्या बाजूने आहे आणि मग येणारा काळ आपल्यासाठी सुखावा निश्चित आहे. आणि म्हणून ह्या मतदारसंघात चिंता करायची गरज नाही आहे. कोणी काय करते तिकीट राजाला वाटणार आहे. त्याच्यामुळे जिल्हा प्रमुख आपल्या पक्षाची एक परंपरा भूमिका आहे, जिल्हा प्रमुख हाच उमेदवारी निश्चित करतो, त्याच्यामुळे त्याचीच भूमिका ही सर्वात महत्वाची असणार आहे. त्यामुळे कोणी लोकांनी शंका मनात कुशंका घेऊ नये. पण एकंदर राजा किंवा रसिका रसिकाताईने जे प्रेम आमच्यावरती केलं ते कधी न विसरणार आज निश्चित आहे. कारण पडत्या काळामध्ये जे लोक साथ देत आहेत त्यांचं ऋण आयुष्यभर न विसर न विसरणारे आम्ही दोघे उभे आहोत. आणि म्हणून दुसऱ्यांदा आमदार झाल्यावरती मी ठरवलं की शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवा करणं, जनतेची सेवा करणं हेच माझं कायमचं व्रत राहील. आणि मग जेवढा वेळ मला मिळेल किंवा माझ्या पत्नीला मिळेल तो आम्ही लोकांसाठी नक्की वापरतो. आता काय अपेक्षित निश्चित नाही, तुम्ही इच्छा व्यक्त केली, निश्चित मंत्री होणार. देवीचरणी मी नक्की सांगतो की रसिकाताई राजांनी बोललेलं वाक्य कधी फुकट जाणार नाही. मी नक्की मंत्री होणार आणि आपल्या सेवेत निश्चित होणार, कारण आशीर्वाद जनतेने दिला आहे आणि कामा स्वरूपात जेवढं करता येईल तेवढं प्रेम तुम्हाला मी दिलेलं आहे. आणि मग आज पक्ष संघटन सगळ्यात मोठं पक्ष संघटन आपल्याकडे आहे. आज कार्यकर्त्यांची परिसंख्या अतिशय सुंदर आहे. महिला संघटना असेल, युवा असेल, युवती असेल किंवा माझ्या राजाच्या नेतृत्वाखाली असणारं संघटन, हे सगळ्यात ताकदवर संघटन आहे. त्यामुळे कोणीही उमेदवाराला घाबरण्याचं कारण नाही आहे. समोर कोण आहे आम्हाला काहीतरी चिंता करण्याची गरज नाही आहे. युती झाली न झाली आम्हाला काय फरक पडणार नाही आहे. ही ताकद आम्ही निर्माण केली आहे. कारण आता मी जे चेहरे वाचले, कारण म्हणजे अगदी पेझारीपासून ते हितवाच्या प्रवासामध्ये ते चेहरे बोलके होते. आणि मी नेहमी सांगतो की मला चेहऱ्याचा अभ्यास शंभर टक्के आहे आणि राजकारणामध्ये मी उलटफेर गणित लावणार आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही आहे. सगळ्यांना अंगावर घेऊन राजाला विजय करण्याची ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे, ते तुम्हाला दिसेल.